गाववाल्यांनो नमस्कार. मी आत्ता असं कांजूर मार्गला टागोर या लोकेशनला असं आणि मी पण आता गावाक जावच्याच मूडमध्ये असो. मी आता गाडयेत बसलोय ड्रायव्हिंग सीटला. तर आता एक गंमत अशी म्हाका दिसली की आपल्या गावातच जाणारी लोक होती बघा. कांजूर मार्ग म्हणजे कांजूर ते शेळपी बस सेवा आणि ही सगळी लोक थांबलेली आहोत, बघू शकता तुम्ही. ही बरीचशी गर्दी आता हयसर जमता. ही सगळी लोक बसीन गावात येवची आहोत. ह्या कांजूर ते शेळपी असा ह्या ग्रामस्थांनी केलेला असा बघा, शेळपी ग्रामस्थ मंडळ, डोंबिवली, मुंबई. कांजूर ते शेळपी बस सेवा एकदम मस्त. गणपतीक लोक जातात ही सगळी, बरं वाटता. आणि ह्याच्यातनं गाववाल्यांची सगळ्यांची एकी दिसता. ती सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही सगळी लोक बघा गावाक जावण्यासाठी थांबलेली असत थंयसर. ह्या सगळ्यांचो प्रवास एकदम सुखकर जावचो, बाप्पान तांकां एकदम सुखरूप गावाक व्हराची आणि खूप मस्त वाटता. एकी बरीचशी लोकां हयसर होती, आता थोडीशी माणसां भुतूत गेलेली असत. शेळपी गाव म्हणजे आपल्या कोकणाची एकी असा आणि ह्या सगळ्यांका गणेश चतुर्थीचो सण ह्यो अगदी सुखा समाधानान आनंदात जावचो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करत आहे. बाकी देवाक काळजी.